नवीन सोनकस आंबेडकर नगर तालुका मंगरुळपीर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली.
मांडायलाच मांडला जाईल, कारण सांस्कृतिक कार्यक्रम, भाषणं, मुलांना स्टेज अवेलेबल करून देणं आणि त्यांचा कॉन्फिडन्स लेवल वाढवणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तेरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता केक कापण्यात आला. चौदा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता पंचशील ध्वजाला सलामी देऊन आणि वंदना घेऊन समोरील कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
शिकवलेला जर ढोल ताशे वाजवले आणखी नाचतोय, कारण घोडे नाचतात.
त्या कार्यक्रमाला अध्यक्ष गायकवाड सर आणि प्रमुख पाहुणे तायडे सर, महिला मंडळ महात्मा फुले चौकामध्ये येऊन महात्मा फुले यांच्या फोटोचे पण भूमिपूजन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महात्मा फुले यांना गुरु मानले होते. चौदा एप्रिल या दिवशी महात्मा फुले यांच्या फोटोचे पूजन झालेच पाहिजे आणि दरवर्षी आम्ही महात्मा फुले यांच्या फोटोचे पूजन करूनच चौदा एप्रिल साजरी करणार असा पण संकल्प डॉक्टर आंबेडकर नगरमधील महिला मंडळ यांनी आज केला.
आपले मुलं बाळ आपल्याला शिकावं लागते, त्यांच्यामध्ये संस्कार टाकावं लागेल. आज मुलं शिकतात पण संस्कार त्यांच्यामध्ये नाहीये. मोबाईल घेऊन बसतात कोण्या कानाकोपऱ्यात, ते मायले सांगतात मी अभ्यास करायला, पण तो अभ्यास करत नसतो, तो वेगळंच काही बघत असतो.
वैचारिकतेचा वारसा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुले यांच्याकडूनच घेतलेला आहे आणि तो टिकवून ठेवण्याची जबाबदारी आपली आहे.
तर मायचा बाजू बनतोय की आपल्या मुलांवर लक्ष ठेवणं आणि बापाचा बाजू बनतोय की त्याच्या जेबमध्ये किती पैसा जाते, किती पैसा कुठे जाते, त्याचा हिशोब त्याला मागणं खरंच तो बाप मानला जाईल.
हा उद्देश समोर ठेवून आम्ही सर्व धर्मसमभावाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करणार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलेलं आहे मी म्हणत नाही, एकोणीस ए नुसार बोलत आहे मी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांनाच आपल्याला आपले खरे विचार मांडण्याचा अधिकार दिलेला आहे आणि तो विचार आपण मांडायलाच पाहिजे. कसे का असेना वाकडे तिकडे कायद्याच्या चौकटीत राहून आपण बोलायला पाहिजे. आणि खरंच या आंबेडकर नगरमधील लोकांचे करावे तितके कौतुक कमीच आहे, कोण्या शब्दाने करावं हे पण कळत नाही. काही का असेना पण दर चौदा एप्रिलला मोठ्या चांगल्या प्रमाणे कार्यक्रम साजरे करतात. तर खरंच सगळ्यांचंच कौतुक करते आणि इथेच थांबते. जय भीम.
खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. काय झालं की दोघांमध्ये लढाई व्हायच्या. आता पंधरा टक्के समाज असलेला जो नेता आहे रेडमंड आणि पंच्याऐंशी टक्क्याचा लीडर जो आहे करसन, यांच्यामध्ये मात्र लढाई होता होता यानं बहुजन समाज पूर्ण करसन एकत्र केला आणि पंधरा टक्के लोकांसोबत टक्कर केली, युद्ध केलं. त्या युद्धामध्ये कोणाचा विजय होईल? तर आपल्या पंच्याऐंशी टक्के लोकांचा विजय झाला. आणि त्यावेळेस मात्र रेडमंडला असं वाटलं की आता आपली सत्ता चालली. त्यांनी म्हटलं की तुला करसन काय पाहिजे, तुला सत्ता देतो, पैसा देतो आणि बँक बॅलन्स देतो, तू मात्र आमच्या इकडे सामील हो. पण करसन मात्र त्याच्यामध्ये सामील झाला नाही. करसन काय म्हणे की तुला तू तुझी सत्ता नको, तुझी मुलगी नको. त्यांना शेवटी मुलगी असं म्हटलं की तुला मी माझी मुलगी देतो, तुला जवळ बनवतो, तरी तू मात्र युद्ध करू नकोस, आमच्यामध्ये सामील हो. परंतु करसन मात्र इतका इतका स्वाभिमानी होता. त्यानं एक आवर्जून उल्लेख केलं की रेडमंड तुझे सांगतो मला बँक बॅलन्स देतो, तुझी मुलगी देतो, तुला जवळ माझ्या जवळ बनवतो, परंतु तुझं मला काहीच नको आणि मला सर सरते शेवटी या देशातली तुझी सत्ताच नको. आणि माझ्या देशातली जनता ज्यावेळेस जागृत होईल आणि पंच्याऐंशी टक्के लोक ज्यावेळेस सत्ताधारी बनतील त्या ठिकाणी माझ्या जीवनाचं सार्थक मी समजेल. आणि हा संदेश मात्र तुम्ही आम्ही सर्वांनी आत्मसात केला पाहिजे. आम्ही आपण सर्व बहुजन समाज आहोत, जे अठरा पगड जातीचे लोक आहोत, आपल्यावर हे राज्यकर्ते जमात पंधरा टक्के लोक जे